AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शहरात विविध ठिकाणी शाळा व महाविद्यालयांमध्ये हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आनंद मेडिकलच्या विद्यार्थ्यांनी लेझिम पथकासह आकर्षक सादरीकरण केले. तसेच जिल्हा परिषद प्रशाला लांडे वस्ती येथील विद्यार्थ्यांनीही लेझिम नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. विविध शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी लेझिम व कसरतीचे खेळ व देशभक्तीपर कार्यक्रम सादर केले. याप्रसंगी वैजापूर नगर परिषदेचे नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी, माजी नगराध्यक्षा शिल्पाताई परदेशी, नगरसेवक शैलेश चव्हाण, पारस घाटे, संगीताताई बोरणारे, डॉक्टर अमोल अन्नदाते यांच्यासह अनेक मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. शहरातील विविध शाळा व महाविद्यालयांमध्येही अभिवादनाचे कार्यक्रम पार पडले. शिक्षक भारती संघटनेच्या वतीने पंचायत समिती सभागृहात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आनंद मेडिकल येथेही उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. महालगाव, तलवाडा, खंडाळा, लासूर, शिऊर आदी परिसरातही मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. AVP news प्रतिनिधी कुंडलिक वाळेकर, वैजापूर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.